तुका म्हणे पावटणे करू स्वर्गाचे निशाण. ते तीन चरण झाल्यानंतर तीन चरणाप्रमाणे जर आम्ही वागू शकलो तर तुकोबाराय काय म्हणाले, आम्ही धन्य तर होणारच आहोत, अवयवाचं अंतःकरण सदृढ होणार आहे. आता काय करू मग? तुका म्हणे पावटणे करू स्वर्गाची निशाणी. आम्ही आमच्या पाय टाकून तिथं स्वर्ग निर्माण करू शकतो. आपल्याकडे म्हण होतो का, आमच्या लहानपणी म्हणायचे, लात मारली तिथं पाणी काढतो, है ना? असं ना? म्हणजे एवढी ताकद आहे की लात मारलं पाणी म्हणजे जे पाहिजे ते करू शकतो. तुकोबाराय काय म्हणाले, तुका म्हणे पावटणे करू स्वर्गाचे निशाणे. आणि आम्ही पाय टाकत तिथं स्वर्ग असेल, आम्हाला काही स्वर्गाची किंमत वाटणार नाही. स्वर्ग म्हणजे काय? स्वर्ग म्हणजे काय? आपण वाचलेलं बरं का, आपण काय म्हणतो, मेल्याशिवाय स्वर्ग कळत नाही म्हणतात ना, तर ते मेलेल्या माणसाला थोडं स्वर्ग सांगायला येतो, वापस येता येतं. ते नचिकेत व्हावं लागतं, ते कथा आहे नचिकेतची, असं आपला काही विषय नाही तो. पण स्वर्ग म्हणजे काय? आम्ही जे वाचलेलं, जिथे इंद्र आहे, सुवर्ण प्रचंड आहे, कामधेनू आहे, चिंतामणी आहे, कल्पवृक्ष आहे, अमृत आहे, अप्सरा आहे, म्हणजे 14 गुणातलं सगळं सुख जिथे आहे, सगळं सुख जिथे आहे, धन संपत्ती सहित, त्याचं नाव स्वर्ग. आणि ह्या सगळ्या सुखाला आम्ही काय म्हणतात तुकोबाराय? आमच्या पायाखाली घालून टाकू. आणि खरंच आहे ना, तुकोबाराय सरळ म्हणाले ना, न लगे मुक्ती धन संपदा संत संग दे सदा. अरे काय करणार त्या पडसाने का मला पैसा काही नको, संतांचा सहवास दे, चांगल्या सद्बुद्धीनं वागणारा, सदवृत्तीनं वागणारा अशा लोकांचा आम्हाला सहवास दे. तुका म्हणे पावटणे करू स्वर्गाचे निशाणे. आम्ही पण स्वर्गाची निशाणी करू शकतो. कधी कधी जगातलं मोठ्यातलं मोठं सुख सुद्धा आम्हाला काही वाटणार नाही. आता दिंडी आली आपली, बघा बरं का, आपली आपली मानसिकता बघा. त्या दिंडीच्या काळामध्ये एखादा मोठा कार्यक्रम जरी आपल्याकडे असेल ना, लग्नाचा कशाचा, आम्ही काय उत्तर देतो? नाही ना, आम्ही येऊ शकत नाही बरं का, आम्ही दिंडीला चाललो. ते म्हणतात, साहेब आमचं लग्न तर बघा, आतापर्यंत आयुष्यात बघा असं भव्य लग्न तुम्हाला यावंच लागेल. काही करा माऊली, माफ करा, आम्ही येऊ शकत नाही, आम्ही दिंडीला चाललो. दिंडीमध्ये काय हो, ऊन, वारा, पाऊस, पायाला खडे टोचणार आहे, जेवायला मिळेल कधी सांगता येत नाही पाऊस पाणी आलं तर. तरी पण आम्ही काय म्हणतो, नाही नाही, आम्ही तुमच्या लग्नात तुम्हाला थांबू शकत नाही, आम्ही चाललो दिंडी. बरोबर आहे का? म्हणजे दिंडीच्या समोर आम्हाला हे स्वर्ग शून्य वाटतं, तर आमचा भाव तिथे आहे सगळा. ज्ञानबा तुकाराम उड्या मारले, त्या फोटो काढले, रंग खेळले, सगळ्यासोबत चालले, आई माऊली माऊली माऊली, बरोबर आहे का? अगदी तुकोबारायांचा हेच प्रमाण आपल्या आयुष्यामध्ये उतरत असं मला वाटतं. जगद्गुरु म्हणाले, तुका म्हणे पावटणे करू स्वर्गाची निशाणी. आम्हाला सुख, हे सोनं, त्यानंतर काय कल्पतरू, चिंतामणी काही नाही आमच्यासाठी, सगळं शून्य आहे. आम्ही याच्याही पुढचे आहोत. एक उदाहरण बघू आणि मग आपण या भजनाच्या समारोपाकडे जाऊ. नामदेव महाराजांचं उदाहरण बघा. नामदेव महाराजांच्या घरामध्ये परिस्थिती बऱ्यापैकी हलाखीची झालं असं भक्त विजयामध्ये वाचल्यानंतर कळतं. त्यांची बायको परिसा भागवतच्या बायकोची मैत्रीण होती आणि दोघी चंद्रभागेवर स्नान करतोय. आपण काय पाहतोय? स्वर्ग पायाखाली घालणारे संत आहेत.
तुकोबारायांसारखे आहेत, नामदेव महाराजांसारखे आहेत, त्याच्यानंतर सेना महाराजांच्या सारखे आहेत, त्या झोळीमध्ये सोनं दिलं तरी वापस करून टाकलं लोक आम्हाला म्हणून. नरहरी महाराजांसारखे आहेत, सर भरपूर संत आहेत असे. जगद्गुरूचं प्रमाण पाहू लागलो आपण. तर नामदेव महाराजांची बायको आणि